आज दिनांक एकोणीस चार दोन हजार तेवीस रोजी आज चेअरमनपदी व व्हाईस चेअरमनपदी आज शेतकरी विकास एकता विकास पॅनलचा व्हाईस चेअरमनपदी निवड झाल्याबद्दल गावकऱ्याचे व तसेच मतदाराचे व आजूबाजू viramgaon, kanadgaon आणि मात्रगाव येथील सर्व gadana आणि येथील सर्व मतदाराचे आम्ही भरभरून त्यांनी आम्हाला मत निवडून दिले, त्याबद्दल त्यांचे आम्ही आभारी आहोत. धन्यवाद.
आज शेतकरी एकता ग्राम विकास पॅनल ते चेअरमनपदी निवड झाल्याबद्दल, व्हाईस चेअरमनपद दिलं त्याबद्दल सर्व मतदारांचा आणि सर्वांचा धन्यवाद मानतो.
आज दिनांक एकोणावीस चार दोन हजार तेवीस रोजी चेअरमन पदाची अ, निवडणूक होती. देवळाना बुद्रुक एकता ग्रामविकास पॅनल या पॅनलमध्ये जवळजवळ पाच गावे समाविष्ट आहेत. त्या लोकांनी आमच्यावर विश्वास दाखवून एवढे प्रचंड बहुमतांनी आमच्या पॅनलला विजयी केलं, त्याबद्दल मी सगळ्यांचे धन्यवाद मानतो आणि अशी शाश्वती देतो की त्यांच्या विकासाला मी कधीही तडा जाऊ देणार नाही. धन्यवाद.
शेतकरी विकास पॅनलचे बारा पैकी नऊ उमेदवार निवडून प्रचंड बहुमताने निवडून आज दिनांक एकोण एकोणावीस रोजी चेअरमन व व्हाईस चेअरमन पदाची निवडणूक एक मताने पार पडली. त्यामध्ये सलीम हा हे चेअरमन पदी व राम एकनाथ लक्ष्मण मालोदे हे व्हाईस चेअरमन पदी एक मताने निवडून आले. तसेच आठ डायरेक्टर पैकी तरी अनिस गुलाम रसूल पटेल हे दुसऱ्यांदा निवडून आलेले आहेत. ते मागे व्हाईस चेअरमन होते. त्याच्यानंतर बाकी सर्व एक मताने निवडून येऊन मी स्वतः मुसाखा बुरानखा पठाण आठव्यांदा या सोसायटीच्या चेअरमनच्या निवडणुकीमध्ये निवडून आलेलो आहे. तरी सर्व गावकरी व संबंधित लोकांनी आम्हाला जे सहकार्य केले त्याबद्दल आम्ही सर्वांचे आभारी आहोत. आणि ह्या निवडणुकीत पाच गावाचं मतदान होतं. देवळाना बुद्रुक, देवळाना देवळाना बुद्रुक, khatnapur आणि gadana, viramgaon आणि kanadgaon या सगळ्या लोकांनी आम्हाला शंभर टक्के पाठिंबा देऊन जास्तीत जास्त मतांनी निवडून आलं. आमचा पॅनल वीस ते पंचवीस मताच्या आघाडीने निवडून आलेला आहे. तरी या तरी यांच्या विकासासाठी आम्ही कटिबद्ध राहू. या सोसायटीचा जो विकास आजपर्यंत झाला नाही तो विकास आम्ही या पाच वर्षात करून दाखवू याची मी गवाही देतो.